Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, एसव्हि अॅग्रो यूट्यूब चॅनलवरती मी सहर्ष स्वागत करतो. मी डॉक्टर शांतीकुमार पाटील. आज आपण नागाव या ठिकाणी एक शेतकरी मित्र आहे, त्यांच्या ऊसाच्या ऐंशी झिरो बत्तीस लागणीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. तर आपलं तंत्रज्ञानामधले एक दोन मॉलिक्यूल प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना आलेल्या रिझल्ट बाबतीत चर्चा करण्यासाठी आपण आज त्यांच्या बांधावर आलेलो आहोत. साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव किशोर मल्हारी पाटील, नागाव कोटे.
कवठे एकंजवळ नागाव म्हणून गाव आहे, त्या गावात आलेलो आहोत. तर ॲक्च्युली <clears throat> या ऊसाच्या प्लॉटमध्ये तणनाशकाचा वापर झाला होता आणि त्यामुळे ऊसावरती प्रचंड असं स्कॉर्चिंग आलं होतं.
हां.
तर नेमकं कोणतं तणनाशक वापरलं आणि तुम्हाला सुरुवातीला काय प्रॉब्लेम झाला होता?
ऊस उगवल्यानंतर त्याला असं ट्रेस आल्यागत दिसत होतं, वाढ अशी भरपूर नव्हती.
हां,
त्यामुळे ते महालक्ष्मी कृषी उद्योगमध्ये जाऊन विचारणा केल्यानंतर त्यांनी
किटोन आणि मायक्रो.
किटॉन आणि मायक्रॉन काय तर असं औषध दिले.
हां, तर <clears throat> या प्लॉटला तणनाशकाचा पूर्वी वापर झाला होता आणि त्याच्यामुळं उगवत असताना याला प्रचंड स्ट्रेस या ऊसावर आलेला होता. आणि त्यानंतर यांनी लगेच मिथुन पवार साहेबांच्या महालक्ष्मी कृषी उद्योग कवठे एकंद या ठिकाणी गेल्या आणि त्यांच्याकडून त्यांनी माहिती घेतली. तर त्यावेळेस त्यांना आपण किटोन आणि मायक्रो या प्रोडक्टचं शिफारस केली आणि मग त्याची स्प्रेइंग घेतल्यानंतर आणि त्याचा वापर केल्यानंतर मग तुम्हाला काय बदल जाणवला?
ते मोड असं फ्रेश जाणवायला लागला दुसऱ्या दिवसापासून.
हां हां
आणि प्लॉट आता आहे व्यवस्थित.
व्यवस्थित. तर दुसऱ्या दिवसापासून त्यांना जो काय प्रॉब्लेम होता त्याच्यामध्ये बदल व्हायला चालू झाला. आता मी थोडक्यात तुम्हाला किटोनबद्दल सांगतो. किटोन एक असं प्लांट डेव्हलपर आहे किंवा अशा पद्धतीचं बायोस्टिम्युलंट आहे जे की एखाद्या वनस्पतीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये त्याच्या गरजेनुसार ते काम करतं. मग ते फक्त का स्ट्रेस काढण्यासाठीच आहे का नाही, ते एक ॲडिशनल बेनिफिट आपण शेतकऱ्यांसाठी म्हणू. पण सुरुवातीच्या काळापासून जर त्याचा वापर झाला तर वाढ चांगली होणे, पानं रफ होणे, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढणे, अन्नक्रिया तयार करण्याची प्रक्रियेमध्ये वाढ होतं आणि त्यामुळे त्या पिकाची वाढ जोमदार होते. आणि दुसरी ॲडिशनल बाजू म्हणजे तमाम शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्या कुठल्याही पिकावरती जर चुकून तणनाशकाचा वापर झाला असेल आणि एखादं पीक स्ट्रेसमध्ये असेल, स्कॉर्चिंग आले असेल, अशा वेळेस आपण किटोन आणि मिस्टर मायक्रो याचा जर आपण वापर केला तर शंभर टक्के आपण त्या त्रासातून बाहेर येऊ शकतो. तुम्ही नक्कीच याचा वापर केला तर त्या वापराबद्दल आपण समाधानी आहात का?
हो, सामान.
नक्कीच. या प्लॉटला उसाला आपण आता एसव्हि ॲग्रोचं शेड्यूल इथून पुढं आपण चालू करतोय आणि नक्कीच हे दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी इथून पुढचं मार्गदर्शन येणार आहे. यामागचा उद्देश एकच होता की आज शेतकऱ्यांना अनेक अडचणी अशा शेतामध्ये काम करत असताना येत असतात आणि या अडचणी अशा आल्यानंतर शेतकरी बराच गोंधळून जातो. पण आता गोंधळून जाण्याचं काम नाही. कुठल्याही स्ट्रेसला, कुठल्याही स्कॉर्चिंगला एसव्हि अॅग्रो सोल्युशनमधलं एसव्हि Kitone हे आपल्याला शंभर टक्के त्या ठिकाणी काम करेल आणि मदत करेल. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.